जय भारत मित्रांनो, आज आपण आलेलो आहे श्री क्षेत्र नारायणपूर येथे. तर या ठिकाणी बघायला गेलं तर Royal Republic Runway two point zero आज पोस्टर लॉन्चिंग झालेलं आहे. तर नक्की हा प्रोजेक्ट काय असणार आहे, रॉयल रिपब्लिक रनवे हे नक्की काय आहे, हे आपण अ, जाणून घेऊयात. तर काय सांगाल की Royal Republic Runway two point zero म्हणजे काय?
रॉयल रिपब्लिक रनवे हा भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर मागच्या वर्षी पहिल्या सीझन मध्ये लॉन्च झालेला असा शो, ज्याच्यामध्ये फॅशन डिझायनिंग, मेकअप आर्टिस्ट आणि मॉडेल्स यांच्या एकत्रित अ, सहभागामधून एक फॅशन शो डिझाईन केला होता. त्याच्यामध्ये आपण भारतीय संस्कृती, भारतीय कपडे, संस्कृती, डिझायनिंग संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न केला.
कधीपासून रॉयल रिपब्लिकन रनवे आपण सेलिब्रेट करता किंवा कार्यक्रम घेता?
मागच्या वर्षी आपण हा सुरू झाला, तो मागचं पहिलंच वर्ष होतं. फार कमी दिवसामध्ये आम्ही प्लॅनिंग करून तो एक्झिक्यूट केला आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. गावा खेड्यामधून पण इंटरेस्ट आम्हाला आलेला. त्यामुळे गावामध्ये गावामध्ये बसलेल्या एखाद्या मुलीला तिचा डिझाईन केलेला ड्रेस तिला प्रेझेंट करता आला, हे आमच्या कार्यक्रमाचं श्रेय होतं.
रॉयल रिपब्लिकन रनवे ही जी अ, संकल्पना आपण सुरू केलेली आहे, काय सांगाल आपण?
मला ऍक्च्युली प्लॅटफॉर्म एक चांगला द्यायचा होता, जे मेकअप आर्टिस्ट, फॅशन डिझायनर किंवा मॉडेल्स आहेत, तर ह्यांना ह्यांचे टॅलेंट शोकेस करण्यासाठी खूप सारे स्टुडंट्स आहेत ज्यांनी गावातून डिझायनिंग केलेली आहे, फॅशन डिझायनिंग केलेली आहे, पण ते फक्त टेलर पुरतं मर्यादित राहिलेलं आहे. तर फॅशन डिझायनिंग हे फक्त टेलर पुरतं नाही आहे, त्यांना विजन देणं आणि एक मोठा प्लॅटफॉर्म देणं की ह्या गोष्टी पण आहेत ह्या सगळ्या याच्यामध्ये. तर हा आम्ही एकदा विचार केला की आपण असं काहीतरी करूयात जेणेकरून आपण थीम इंडिया ही प्रेझेंट करू आणि प्रत्येक वर्षी आम्ही करणार. लास्ट इयर आमचा सीझन खूप भन्नाट गेला, सो आम्ही सीझन टू प्लॅन केला. ह्या वर्षी आता आपलं आहे रॉयल थीम आहे, सो इंडियन कल्चर परत आपण प्रेझेंट करतो वेगळ्या पद्धतीने. सो सगळ्यांना welcome आहे. लवकरात लवकर आपले रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे, तर सगळ्यांनी पार्टिसिपेट करा आणि ह्याचा जो काही बेनिफिट आहे त्यात तुम्ही अ, आनंद घ्या त्या गोष्टी.
ही थीम जी आहे ही पूर्ण म्हणजे पुण्यापुरती आहे की महाराष्ट्र, ऑल ओव्हर इंडियासाठी आहे?
ऑल ओव्हर इंडिया आहे, सगळेजण ह्याच्यात पार्टिसिपेट करू शकतात. आणि प्लस स्टुडंट्स लोकांना जास्त इथे प्रोत्साहन देतो, कारण ह्यांना ऑपॉर्च्युनिटीज मिळाव्यात त्यांच्या फ्युचरसाठी. आणि एवढंच नाही तर अ, अजून पण बऱ्याच गोष्टी तुम्हाला कळतील पुढे की आम्ही अजून ते डिक्लेअर केले नाहीयेत, पण आपले विनिंग प्राइजेस आहेत किंवा त्यांना फिल्म इंडस्ट्रीमध्ये ज्या पद्धतीने आपण काम देणार आहे तर त्यांना ऑपॉर्च्युनिटीज भरपूर मिळणार आहेत. It's not the winning part, participate करणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्या गोष्टींना ऑब्झर्व करणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या कल्चरपेक्षा जास्त मोठी गोष्ट नाही. आपला कल्चर इतका वास्ट आहे की आपण आपल्या कल्चरला प्रेझेंट करणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
तुमचं बरोबर आहे मॅडम, कारण आपली भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती आपण जपली पाहिजे, जपली पाहिजे. हे जे तुम्ही कार्य करताय खूप चांगल्या पद्धतीने आहे. तर काय सांगाल आपण रॉयल रिपब्लिकन रनवे विषयी?
Royal Republic Runway two point zero याचा जो कन्सेप्ट आहे तो मला आवडलेला आहे, कारण आज सध्या जर कशाची गरज असेल तर ती कल्चरची गरज आहे आणि त्या थीमला त्यांनी इतकं मस्त म्हणजे घेतलेलं आहे की मला असं असं वाटतं की याच्यामध्ये जे लोक कार्य करतात किंवा मुली आहेत किंवा जे अजून आर्टिस्ट आहेत, तर त्यांनी याचा पूर्ण वापर करावा, कारण त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म इतका सुंदर याने केलेला आहे आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. हा भन्नाट शो होणार आहे.
काही मला या ठिकाणी बघायला गेलं तर शहरी भागामध्ये जो म्हणजे जी फॅशन चालते, याच रॉयल रिपब्लिकन रनवे मध्ये ग्रामीण भागातील काही अ, विद्यार्थी म्हणा किंवा काही मुली असतील, असं काय आहे का?
नाही, असं काही नाहीये. Royal Republic Runway season two मध्ये आपण जी थीम ठेवलेली आहे एन्शियंट इंडिया, म्हणजे याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडिया मधून तुम्ही कुठूनही, कुठल्याही गावातून, शहरातून येऊ शकता, पार्टिसिपेट करू शकता, तुमची क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. रॉयल रिपब्लिक तुम्हाला प्लॅटफॉर्म देते की अ, तुमची जे काही टॅलेंट आहे आणि क्रिएटिव्हिटी आहे ते तुम्ही प्रेझेंट करू शकता. काही वेळेस काय होतं, ग्रामीण भागे भागांमध्ये ह्या ऑपॉर्च्युनिटीज नसतात आणि आपण पूर्णपणे त्यांना प्लॅटफॉर्म देतोय की तुम्ही या, तुमचं पूर्ण हंड्रेड पर्सेंट द्या आणि अ, जेवढं जास्तीत जास्त आणि काय कॉन्फिडन्स येतो एक कॉन्फिडन्स लेवल वाढतो आणि क्रिएटिव्हिटी आणि अ, विचार करायची क्षमता सुद्धा वाढते.
बरोबर आहे.
पण हे जे काही आहे platform all over India, Maharashtra, ग्रामीण आणि शहर दोन्हींसाठी.
जो कन्सेप्ट राबवलेला आहे तो अर्थातच खूप छान कन्सेप्ट आहे Royal Republican Runway two point झिरोचा. जाणून घेऊयात की ही किती लोकांची टीम आहे. काय सांगाल आपण, यामध्ये किती लोकांची टीम आहे?
आमच्या यामध्ये स- साधारण दहा ते अकरा लोकांची टीम आहे आणि अ, आमचे डिरेक्टर सर सगळं मॅनेज करतीलच, आम्ही पण खूप प्रयत्न करतो. आणि माझं फक्त असंच म्हणणं आहे की लोक
हा जो कार्यक्रम आहे किंवा हा जो इव्हेंट आहे हा कधी असणार आहे?
हा चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला असेल.
धन्यवाद.